Welcome to Mahad Summer Camp two thousand twenty five, organized by Brain and Mind Fitness Academy, Chiplun. दोन दिवसांचा हा खास समर कॅम्प मुलांच्या मेंदूच्या शक्तीला, विचारसरणीला तसेच मनोरंजनासोबत आत्मविश्वासाला चालना देणारा ठरला. चला तर मग पाहूया डे वनमधली धमाल. विद्येची देवता असणारी श्री सरस्वती मातेच्या प्रार्थनेने समर कॅम्पची सुरुवात झाली. त्यानंतर मुलांनी मेंदूला जागरूक करणाऱ्या ऑब्झर्वेशन गेम्स, मूव्ही आणि ब्रेन जिमिंग डान्सच्या माध्यमातून त्यांचा उत्साह अजूनच वाढला. त्याच उत्साहात लहान मुलांनी आर्ट अँड क्राफ्टच्या सेशनमध्ये गुढी तयार केली, तर मोठ्या मुलांनी पॉझिटिव्ह अफर्मेशनचे चार्ट तयार केले. त्यानंतर मुलांना फूड चार्जिंग आणि वॉटर चार्जिंग शिकवलं, म्हणजेच आपल्या विचारांचा आणि शब्दांचा अन्नावरती आणि पाण्यावरती कसा परिणाम होतो हे प्रॅक्टिकली शिकवलं. आणि मग मुलांनी कृतज्ञतेने अन्न आणि पाणी ग्रहण केलं आणि मुलांना वेगळ्या चवीचा आनंद घेत जेवण केलं. त्यानंतर मुलांनी मेमरी गेम्स खेळले आणि मेंदूला जागरूक करणाऱ्या मेडिटेशन आणि ब्लाइंडफोल्ड ॲक्टिव्हिटीज केल्या. मुलांनी डोळ्यांवरती पट्टी बांधून कलर ओळखले. अशा पद्धतीने पहिला दिवस संपताना मुलांच्या चेहऱ्यावरती आनंद आणि नवीन शिकण्याची उत्सुकता स्पष्ट दिसत होती आणि उद्या लवकर येतो असं म्हणत पहिल्या दिवसाचा निरोप घेतला.